दर्जेदार शेती अवजारे आणि दमदार विश्वास म्हणजेच माऊली इंजिनिअरिंग वर्कशॉप. लासलगाव येथे भर दिवसा 3 तोळ्याची पोत लांबवण्याचा प्रयत्न. लासलगाव शहरातील मेन रोडवरील रहदारीच्या ठिकाणी असलेल्या एका नामांकित सोनाराच्या दुकानात भरदिवसा पोत चोरी करणारा चोर ग्राहकांनी दुकानदाराच्या मदतीने पकडला. मंगळवारी सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान दुकानदार ग्राहकाला पोत आणि सोने व चांदीचे दागिने दाखवत असताना तोंड बांधलेला एका चोरटा दुकानात शिरला. त्यानंतर त्याने दुकानदार आणि ग्राहकाची नजर चुकून 3 तोळ्याची अंदाजे 2 लाख रुपये किमतीची पोत उचलून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण दुकानात असलेल्या ग्राहकाने या चोरट्याला पकडले. त्यानंतर दुकानदारही पुढे आले, त्यामुळे या चोरट्यांचा चोरीचा प्रयत्न फसला. हा चोरीचा संपूर्ण प्रकार दुकानात असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. हा चोरटा मनोरुग्ण असल्याचे बोलले जात आहे. S9 न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.